गुरुवारच्या मध्यरात्री महाड शहराजवळील वीर रेल्वे स्टेशनजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये तिघांचा मृत्यू तर अन्य तिघे जखमी झाले आहेत. अपघातानंतर सर्वांना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र यापैकी सूर्यकांत सखाराम मोरे राहणार नवेनगर महाड, साहिल नथुराम शेलार आणि प्रसाद रघुनाथ नातेकर दोघेही राहणार कुंभारआळी महाड या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून समीर सुधीर मुंडे राहणार दासगाव महाड आणि सूरज अशोक नडावडे राहणार चांभारखिंड महाड या दोन जखमींना पुढील उपचारार्थ मुंबई येथे हलवण्यात आले आहे. तर शुभम राजेंद्र मातळ याच्यावर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. हे सहा जण महाडकडून लोणेरे येथे स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 06 BE 4041 ने जात असताना रात्री 12:30चे सुमारास गाडीतील इंधन संपल्यामुळे गाडी वीर रेल्वे स्टेशनजवळील उड्डाणपुलावर उभी असताना पाठीमागून चिपळूणहून पनवेलकडे जाणाऱ्या भरधाव टोईंग व्हॅन क्रमांक MH 14 CM 309ने स्कॉर्पिओ गाडीला पाठीमागून जोरात धडक दिली. त्यामुळे ही दुर्घटना घडली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ गाडी उड्डाणपुलालगतच्या सर्व्हिस रोडवरून खाली जवळपास 100 फूट अंतरावर शेतात फेकली गेली होती. अपघाताची माहिती मिळताच महाड तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी टोईंग व्हॅनच्या चालकास ताब्यात घेतले असून अपघाताचा अधिक तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.